महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका सौ स्वाती पारधी, सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र प्रदेश. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस मिरजमध्ये जल्लोषात साजरा. महाराणा प्रताप चौकात केक कापून जिलेबीचं वाटप. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस मिरज शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी आमदार इद्रिस नायकवडी यांच्या प्रमुख उपस्थितीत केक कापून कार्यकर्ते आणि नागरिकांना जिलेबी वाटप करण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या सभासद नोंदणी अभियानाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाला जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे, राष्ट्रवादी नेते चंद्रकांत मेंगुरे, माजी नगरसेवक अथर नायकवडी, मिरज शहराध्यक्ष ईश्वर जनवाडे, कार्याध्यक्ष किरण कांबळे, विजय शिंदे, विधानसभा क्षेत्राध्यक्ष महादेव दबडे, युवक प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, अमित सनके, संदीप कबाडे, महेश म्हेत्रे, महिला विभागातून शहर जिल्हा अध्यक्ष राधिका हरगे, सामाजिक न्याय विभागाच्या प्रदेश उपाध्यक्षा स्वातीताई पारधी, अल्पसंख्याक महिला जिल्हा अध्यक्ष वंदना चंदन शिवे, महिला शहर अध्यक्षा शीतल सोनवणे, तालुका अध्यक्ष नीता आवटे, संध्या आवळे, जुले जुबेदा मुजावर, हिना नदाफ, जसबीर कौर, मनीषा विभूते, माधुरी मित्रे, तब्बस मुल्ला, सुजाता मोरे, नसीमा मोमीन यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अजितदादांच्या नेतृत्वाचा पुनर्विचार करत एक संघपणे पक्षबळ वाढवण्याचा संकल्प केला. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
आज आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी विविध समाजोपयोगी कामे करण्याचा आणि त्या दृष्टिकोनातून हा वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. त्यानुसार सर्व विभागाचे आमचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि सर्वांनी आज दोन दिवसापासून या कार्यक्रमाला सुरुवात केली आहे. जवळजवळ एक सप्ताह दहा दिवसपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. या निमित्तानं समाजात त्या ठिकाणी आरोग्य शिबिर, महाआरोग्य शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. कालपासून त्याची सुरुवात झालेली आहे. काही आश्रम, वृद्धाश्रम इथं शिधा वाटपाचा, अन्नदानाचा कार्यक्रम सुद्धा ठेवलेला आहे. सार्वजनिक काही ठिकाणी लोकांचं तोंड गोड व्हावं म्हणून त्या ठिकाणी जिलेबी वाटपाचा कार्यक्रम, अ, अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त केक सुद्धा अ, त्या ठिकाणी कटिंगचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर संघटनात्मकदृष्ट्या अ, आमच्या पक्षाच्या सभासद नोंदणीचाही कार्यक्रम या निमित्तानं घेत आहोत. त्याचबरोबर काही नवीन आमच्या पक्षाशी जोडले गेलेले आणि जबाबदारीनं काम करणारे काही कार्यकर्ते आमच्या पक्षात आहेत, त्यांना देखील जबाबदाऱ्या सोपवण्यासाठी त्यांनाही नियुक्ती देण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा सर्व कार्यक्रम सप्ताहभर चालणार आहे. आता मी आताच पोहोचलो आपल्याकडनं, तर ग्रामीण भागातून आता वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेण्यात आला.